रोज रोज मुलांच्या डब्याला नाश्त्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज आपण प्रोटीन आणि फायबर्सने भरपूर मोड आलेल्या हिरव्या मुगाचा खूप जास्त पौष्टिक घरगुती साहित्यात नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, मुगाची डाळ किंवा मुगाची आमटी खायला मागत नसतील तसा हा नवीन नाश्त्याचा प्रकार त्यांना तुम्ही नक्की करून द्या. त्यांना कळणार सुद्धा नाही आणि हे सगळे पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातील. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. साध्या मूग डाळीच्या तुलनेत सालयुक्त मूग डाळ खूप जास्त त्यामध्ये प्रोटीन आहे, फायबर्स आहे किंवा या सालांमध्ये खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व असतं. म्हणून साधी मुगाची डाळ घेण्यापेक्षा नेहमी हिरवी मूग नेहमी चांगलेच आणि त्याहून चांगलं मुगाला मोड आणणं, कारण मुगाला मोड आणल्यामुळे त्या मोडामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन कंटेंट वाढतं आणि हे आपल्या आरोग्यासाठी नेहमी गरजेचं असतं. सिम्पली हिरवे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले, सकाळी एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये असे हे हलकेसे बांधून ठेवले, संध्याकाळी असे याला छान मोड येतात. आजचा नाश्ता बनवण्यासाठी 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मुगाऐवजी तुम्ही इथे मोड आणून मटकी घेऊ शकता, मिश्र कडधान्य मोड आणून तुम्ही इथे वापरू शकता. आता यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 1 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घातलेले आहे, 2 हिरव्या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे घातलेले आहे. ही सगळी जिन्नस छोटी छोटी घातली की यामध्ये चांगली ती एकत्र होईल आणि चांगली बारीक होतील. अजिबात सुरुवातीला पाण्याचा उपयोग न करता थोडंसं रवाळ किंवा थोडं मोठं मोठं आपण याला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता अजिबात पाणी घालायचं नाही. जर सुरुवातीलाच तुम्ही यामध्ये पाणी घातलं तर मूग थोडेसे मोठे राहतात. आता यामध्ये सेम कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक जो कोणता घरामध्ये असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. जर तुम्हाला रवा चालत नसेल तर ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. तुम्हाला मधुमेह, डायबिटीज सारखे आजार असतील, वजन कमी करताय तर शक्यतो ज्वारीचं पीठ तुम्ही इथे अर्धा कप वापरू शकता, आणखीन जास्त पौष्टिक होईल. आता सेम कपने अर्धा कप साधं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला एकदा आपण हे छान फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवत असताना चालू बंद चालू बंद करत केलं की याची छान मस्त पेस्ट होते. तसं हे काहीसं दरदरीत थोडंसं जाडसर आपण हे फिरवून घेतलेलं आहे. सालांसकट हिरवे मूग होते म्हणून बघू शकता रंग हलकासा हिरवट असा आलेला आहे, दिसायलाही छान दिसतो आणि खूप जास्त आजचा नाश्ता पौष्टिक होणार आहे. आता यामध्ये आपण आपल्या घरातले काही बेसिक जिन्नस घालणार आहोत. मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. थोडीशी कांद्याची पात असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. याऐवजी बारीक चिरलेला मेथी, पालक तुम्ही इथे वापरू शकता. मुळा घातला तरी आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी चांगलाच आहे. कोणतीही पालेभाजी चिरून तुम्ही इथे वापरू शकता. सध्या थंडीचे दिवस आहे तर यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स आहे. पांढरे तीळ 2 चमचे वापरलेला आहे. 1 चमचावर धने जिरे पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. असं छान एकजीव झालं तर एकाच डायरेक्शनमध्ये एक 5-6 मिनटं आपण चांगलं हे पीठ फेटून घेणार आहोत. पीठ जितकं तुम्ही चांगलं फेटाल तर याला अजिबात दही सोडायची गरज लागत नाही. चांगलं फ्लफी किंवा हलकं तुमचा नाश्ता तयार होतो.
तुम्हाला जर असं हे फिरवणं शक्य नसेल तर यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा तुम्ही वापरू शकता, म्हणजे अजिबात याला फेटावं वगैरे बसावं लागत नाही. असं हे पीठ तुमचं थोडंसं हलकं आणि थोडंसं पांढऱ्या रंगाचं दिसत असेल तर पीठ असं हे एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घेतलं की चांगलं हलकं होतं, सोडा घालावा लागत नाही. पीठ फायनली आपलं तयार आहे. तर याचे तुम्ही आप्पे केले तरीसुद्धा चालू शकेल. ज्यांच्याकडे आप्पे पात्र नाही तर घरातलं असा हा फोडणी पात्र किंवा थोडा मोठा तवा वगैरे असेल ना तर त्यावर सुद्धा तुम्हाला हे करता येतं. ज्यांच्याकडे आप्पे पात्र नाही तर त्यांच्यासाठी असा हा फोडणी पात्र घेतलेला आहे. थोडंसं किंवा गरजेपुरतं चमचाभर आपण तेल याला चांगलं पसरून घेतलेलं आहे. आता यावर आवश्यकतेनुसार जितकं तुम्हाला जाड पातळ लागत असेल तसं आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. साधारणतः 2 पळ्या आपण यामध्ये पीठ घातलेलं आहे. म्हणजे थोडंसं जाड केलं ना तर अगदी पोटभरीचा हा पदार्थ तुमचा तयार होतो. तुम्हाला पातळ घालायचं असेल तर थोडंसं कमी घाला. मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं झाकण लावून आपण याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त फुललेलं आहे. असं हे वर येतं आणि अगदी कडा याच्या मोकळ्या होतात. बाजूसुद्धा आपण याची उलटून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूने अजिबात झाकण न लावता मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, हिरवे मूग वापरलेला आहे. पटकन करपतं, रंग बदलतो म्हणून खूप जास्त मोठा गॅस करून याला अजिबात भाजायचं नाही, तर मध्यम आचेवरच दोन्ही बाजूने आपण भाजून घेतलंय. तर बघू शकता दोन्ही बाजूने मस्त खरपूस झालेला आहे. असंच आपण दोन्ही करून घेतलेले आहेत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अजिबात कच्चं ठेवलेलं नाही, कारण घेतलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे मध्यम आचेवर अगदी खरपूस निवांत याला मस्त भाजून घ्यायचं आहे. अगदी आतपर्यंत छान जाळीदार, हलका फुलका आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता तुमचा तयार आहे. सकाळच्या नाश्त्याला मुलांच्या डब्याला असं एक जरी दिलं तरी अगदी पोट भरतं. नाश्त्यासाठी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.